Bhadgaon तालुक्यातील पंचायत समिती गणाचे आरक्षण सोडत पद्धतीने आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025 सोमवार रोजी दुपारी 12 वाजता भडगाव शहरातील पंचायत समितीतील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात काढून जाहीर करण्यात आले. वडजी सर्वसाधारण, गुडे सर्वसाधारण, गिरड ओबीसी महिला, आमडदे सर्वसाधारण, कजगाव अनुसूचित जमाती महिला, वाडे अनुसूचित जाती असे आरक्षण खुले असल्याची माहिती भडगाव तहसीलदार शीतल सोलाट यांनी दिली.
नमस्कार. आज दिनांक 13/10/25 रोजी दुपारी 12 वाजता पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी माननीय उपविभागीय अधिकारी चाळीसगाव श्री प्रमोद हिले सर यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या नियम 2025 नुसार पंचायत समितीचे निर्वाचन गण आरक्षण सोडतीने काढण्याबाबत या ठिकाणी बैठक घेण्यात आली. त्यामध्ये पंचायत समिती निर्वाचन गणामध्ये खालीलप्रमाणे आरक्षण हे निघालेले आहे. सर्वप्रथम अनुसूचित जाती वाडे गट अनुसूचित जाती स्त्री, कजगाव गट गण 120 कजगाव अनुसूचित जमाती स्त्री, 116 गिरड नामाप्र स्त्री व या व्यतिरिक्त 115 आमडदे सर्वसाधारण, 118 गुडे सर्वसाधारण व 117 वडजी सर्वसाधारण प्रवर्ग याकरिता हे सहाही गण आरक्षित करण्यात आलेले आहे. सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व राजकीय पदाचे पक्षांचे पदाधिकारी, विविध प्रतिनिधी तसेच मीडिया प्रतिनिधी, सर्वसामान्य नागरिक यांना असं सांगण्यात येत आहे की आज या ठिकाणी जे आरक्षण आपण काढलेलं आहे त्याबाबत जर पंचायत समित्यांमधील या प्रारूप आरक्षणावर आपल्याला काही हरकती घ्यायच्या असतील किंवा सूचना सादर करायच्या असतील तर त्याबद्दलचा कालावधी हा 14/10/25 ते 17/10/25 हा आहे. आपल्या ज्या काही हरकती सूचना असतील त्या आपण तहसील कार्यालय येथे या विहित कालावधीमध्ये दाखल कराव्यात. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांनी या कार्यक्रमाला व्यवस्थित प्रतिसाद दिला तसेच शांततेत ही प्रक्रिया पार पडली याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन व धन्यवाद. Thank you.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.